आता वाजले सकाळचे आठ आणि आम्ही जात आहे फोडणीच्या मारुतीवर. गेल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला कधी जात आहे. आपण घरी जात आहे. तर मित्रांनो, आपण आता घरी जात आहे. आपलं दर्शन झालेलं आहे. आज उपास आहे तर साबुदाणा पण खाऊन घेऊ. शनिवार आहे आपला. आणि तारक मेहता बघता बघता तर लयच मजा येते साबुदाणा खायला, म्हणजेच जेवण करायला. आता तुम्हाला बघितलंच खेळताना पण. संध्याकाळचे वाजले तीन. आता आपण बनवू चहा. तर मी ते सगळं साहित्य घेऊन घेतलं आहे चहासाठी. तर चहा बनले की सांगतो, दाखवतोच मी तुम्हाला चहा. आता आपण मस्तपैकी चहा पिऊ आणि परत Cricket खेळायला जाऊ.
जात आहे आता रावेरला.
राम्या कधी एकटा असता आणि आता ट्रक जातापासून तर कशी उडायला गर्दी. अरे मी काय आता विचार व्हायचो थंडीवर.
मी मागे वैसू का थांब.
नाही राहू आपल्या एवढा.
होती मग तुमच्या बी एकदा आम्ही बी पहिले वाड्यातच होते दहा वर्ष अगोदर.
मग मग तू या त्या गाडी टाकतात मी माझ्या पप्पांना घेतल ती गाडी.
ए हिच्या बी अगोदर भाऊ हे गाडी कैची आहे पंधरा सोळा वर्ष आले इले.
काही कितले
का?
निशाणा.
अरे शिदा बसणार आहे ऐक.
चला करूया भडव्या.
<laughs> तर काय पब्लिक काम आले ना आता रावेर मध्ये.
किती मारू राम्या मी मागच्या मागे काऊन जाईन.
आंध्र मारले रे मी ना ते म्हटलं अरे तुम्हाला ए भाई कद्दा कद्दा
ए पाय
अहो आमच्या रावेरची गर्दी पुरं काय मग. अरे बरं झालं आम्ही वाढून निघून गेले, नाही तर नाही पोलीस पकडून घेता.
नाही बोललो बात मध्ये ना रे.
काय सांगू, यू बोले तो.
पिऊ
तर आता आपण जाऊ घड्याळचं चार्जर घ्यायला. काय सांगू भो, चार्जर घेणं आहे आपल्या घड्याळचं. मित्रांनो, आता आम्ही घरी जात आहे. आम्हाला जे काम करणं होतं ते झालं, पण या बिचाऱ्याचं ड्रायव्हरचं काही झालंच नाही.
हाव भलता झालं
का ते.
त्याचं जरा विराट कोहलीचा फॅन आहे तो मोठाच.
तुमच्यासोबत येऊन फसला मी भाऊ.
हे आमची पल्सर चालली आहे.
तुम्ही पण मला त्याच्या खाले तू तपास लावतो ते जाऊ दहा हजार.
हाव हाव.
बाकी डायरेक्ट बनीनच थोडी नाही तर कन्फर्म.
कन्फर्म.
हा, की गुगल बाबाला परेशान करतो जरासा.
लाल गोळा
अरे
याने लाल घोडा लाल घोडा त्याचा काय
नाही तो मा भाऊन मारलाय नाही नाही मा भाऊन मारलाय त्याला.
आजच कितला शांत पडला.
तरी तो नाव घेणं बंदी केलाय त्याला. त्याला मारणा पडली मी तर नाही होता ना.
मा भाऊ मा भाऊन लय खतरनाक मार. तो प्रफुल्ल मध्ये सोडे मरून जाईना, मरून जाईन नाही ना. राम्या लुक झुकला एक धाव फक्त ब्लॉग आपल्या आपल्या मराठी ब्लॉगरला ब्लॉग मध्ये येऊ दे ना बाई.
नाही रे, नाही रे, नाही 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 बापरे, मी बी चक्रा मारला मधून तो दुसरा बी नाही राहता काय माहित तुला तर माहिती आहे रे बाई, हे असे मरतात, हे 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 मरायला माझ्या मडबीचे मग असे मारतात
तो जरा माझ्या गाडीला नाही आहे. तर पब्लिक आता आपण घरी जात आहे.
आला का बा आवाज आवाज?
यश
मारतात.
दारूचा अड्डा रसलपूर रोडावरचा या रस्ता आहे.
थोडा
कशी थंडी वाजते गर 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 गर. हा हा काय भारी आहे. गुलाबी गुलाबी थंडी. डोळे पाहो बा.
अरे बाप्पा, आम्हाला बी मारे.
आता रावेरून आलाय आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण असेच आपण डेली ब्लॉग्स आणत जाऊ. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तब तक बाय.